श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरीचा अर्थ आता व्हिडिओ बघून आणि असाही तुम्हाला पाठ झाला असेल की कोजागिरी म्हणजे कोण जागत आहे हे आपल्याला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू किंवा अलक्ष्मी सुद्धा आपली परीक्षा घेते आणि ज्या घरात उद्या जागरण होत नाही त्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरामधील सगळे लोक उद्या थोडा वेळ तरी जागरण करून भक्तिभावाने जप, नामस्मरण, पूजा अर्चना हे करतात त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही, तर ती विष्णूंसहित तिथं वास करते. आता काही लोक कमेंट आले की ताई आम्हाला गोळ्या चालू आहेत, जागरण जमणार नाही. काही महिला म्हणाल्या आम्हाला ताई मासिक धर्म आहे, सुतक आहे, तर अशा लोकांनी काय करावे? आता जे आजारी आहेत, वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी यातला कुठलाही नियम नाही की त्यांनी जागलं पाहिजे किंवा कोणाला गोळ्या चालू आहेत अशा लोकांनी छान आराम करावा, झोपताना देवाचं नाव घ्यावं, तुम्हाला ज्या जपामध्ये किंवा नामस्मरणामध्ये तुमचं मन रमतं ते म्हणावं आणि तुम्ही झोपून जावं. कारण हे लहान मुलं म्हणजे वृद्ध यांच्यासाठी हे नियम नाहीत. गरोदर महिलांनी सुद्धा थोड्या वेळ शांत बसावं, जिथं बसता येईल खुर्ची, बेडवर, जिथं तुम्हाला बसता येईल तिथं बसा. माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि चंद्र यांचे स्मरण करा, विष्णू भगवानांचे स्मरण करा. तिथेच बसून तुम्ही श्री सुक्त आणि विष्णू सुक सॉरी व्यंकटेश स्तोत्र हे पठण करा, विष्णू सहस्त्रनाम पठण करा. कारण गरोदर असताना आपल्या बाळावर, गर्भावर उजवा हात ठेवून ह्या सगळ्या सेवा करा. तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी होणाऱ्या खूप चांगला आहे. त्यामुळे ज्यांना ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी अशा पद्धतीनं सेवा करा. आजारी लोक आहेत त्यांनी व्यवस्थित झोपा, देवाचं नाव घेत घेत जेव्हा झोप लागेल तेव्हा लागू दे. मात्र आता आपल्यासारखे जे आपण बसू शकतो, आपल्याला काही अजून प्रॉब्लेम नाही, आपण आपल्यात तेवढी ताकद आहे की आपण बारा ते दीड पावणे दोन या कालावधीमध्ये जागरण करू शकतो. आता पिरियड असणाऱ्या महिलांनी काय करायचं, तर पिरियड असणाऱ्या महिलांनी काहीही नाही, ज्या काही सेवा तुम्हाला काल सांगितलेल्या आहेत जसं की स्तोत्र वाचणे, पठण, नामस्मरण हे सगळं तुम्ही मोबाईलला लावून द्या आणि तुम्ही त्याच्यासोबत म्हणा किंवा तुम्ही ऐका. आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री कुबेराय नमः आणि ओम श्री विष्णू देवाय नमः किंवा ओम श्री विश व्यंकटेशाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. पिरियड मासिक धर्म ज्यांना आहे त्यांना पण सेवा सांगितलेली आहे, नाराज व्हायचं नाही, कारण आपला पिरियड ही आपल्याला देवाचीच देण आहे. त्यामुळं मला करायलाच जमलं नाही, मग आता मला दोष लागतील का, मग मला झोपच लागली, मग माझ्या, असं काहीही मानायचं नाही. कारण कुठलाही देव सांगत नाही की स्वतःला खूप त्रास करून घ्या पण सेवा करा. तुमच्या मनात भाव असले पाहिजेत, नाहीतर मनी नाही भाव आणि देवा मला पाव, त्याचा उपयोग आहे का, तर नाहीये. तुम्हाला जर मनापासून इच्छा असेल, आम्ही व्हिडिओमधून सांगतो म्हणून तुम्ही दीडपर्यंत झोप आलीये, लक्ष नाहीये तरी सेवा करत आहात तर त्या सेवा पोचत नाहीत. अशा सगळ्यांनी काय करायचं, दिवा लावायचा संध्याकाळी आणि सगळ्या सेवा संध्याकाळी करून घ्यायच्या. रात्री बारापर्यंत फक्त जा थोडंसं जागायचं, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आणि तो ग्रहण करायचा, इतकंच करायचं आहे. आता उद्या ज्यांना सगळ्यांना सांगितलं मी पिरियड, सुतक, सोयर, मासिक धर्म, गरोदर या सगळ्यांचं मी सांगितलं. आता तुम्हाला ज्यांना ह्यातलं काहीच नाहीये आणि जे करू शकतात त्यांच्यासाठी सांगते. उद्या आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे बरं का, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर तुम्हाला विकतामना काय लिहायचं आहे, चौसष्ट योगिनीमधल्या अठ्ठावीसाव्या योगिनीचं हे नाव आहे विकतामना. इथं मी लिहून देईन वाटलं तर लक्षात घ्या, तरी पण राहिलं तर वी म्हणजे व, वला पहिली वेलांटी वी, क क कमळातला, ता तामणातला त, ता म नुसता म आणि ना, विकतामना हे तुम्हाला त्या नारळावर हिरव्या स्केच पेननी लिहायचं आहे. विकतामना, पुन्हा सांगते विकतामना हे तुम्हाला लिहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा नारळ उद्या पूजेमध्ये ठेवायचा आहे. ह्यानंतर पूजा करायची त्या नारळाची, जोपर्यंत तुम्ही सेवा करताय तोपर्यंत तो नारळ तिथं ठेवायचा आणि त्यानंतर तो नारळ लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घरात धनस्थानी ठेवा, पूजेमध्ये ठेवा, देवघराच्या शेजारी एखाद्या पाटावर ठेवा, कुठेही ठेवा. आणि उद्यापासून रोज अकरा वेळा विकतामना विकतामना किंवा जितक्या वेळा जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला विकतामना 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 हे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. हा जो एक शब्द आहे तो जर तुम्ही उद्यापासून बोलाल तर तुम्हाला अनलिमिटेड ज्याला म्हणतो ना आपण, प्रगती, हेल्थ, वेल्थ सगळं काही तुम्हाला मिळेल. म्हणजे तुमच्या नशिबात नसेल तेही तुम्हाला मिळवून देण्याचं ताकद या शब्दामध्ये आहे. दिसायला छोटा, खूप किरकोळ वाटणारा शब्द तुम्हाला काय देऊन जाईल हे तुम्ही नक्की बघा. मी स्वतः करते, स्वतः अनुभव घेते. जसं की माझा हा जो बिझनेस आहे त्यासाठी, माझ्या वैयक्तिक गोष्टींसाठी, माझ्या हेल्थसाठी, मुलांच्यासाठी मी हा शब्द वापरते आणि त्याचा मला फायदा जेव्हा झाला, दोन अडीच महिने झाले, जो जो शब्द माझ्या बेडवर पण मागं लिहिलेला आहे बघा ग्रीन स्केच पेननी, तर या शब्दांनी फरक पडल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आता जाता जाता सांगते, लक्ष्मी कुंचन पंधराशेचं, दोन हजारचं पण आहे. इथंच ठेवलेलं आहे, एक मिनिट थांबा. उद्या कोजागिरी पौर्णिमेला हे दोन हजारचं लक्ष्मी कुंचन सगळ्यांनी ऑर्डर करा. नंबर इथं देत आहे. हे दोन हजारचं आहे आणि ज्यांना नऊशे नव्याण्णवचं पाहिजे त्यांच्यासाठी नऊशे नव्याण्णवचं पण आहे. हे नऊशे नव्याण्णवचं पण आहे. सगळ्यामध्ये सगळं साहित्य जेवढं पूजेसाठी लागतं तेवढं मिळतं तुम्हाला. आणि तुम्हाला चांदीचं पाहिजे असेल तर चांदीचं सुद्धा मिळतं. तर उद्याच्या दिवशी तुम्ही हे ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे हा बघा कोल्हापुरी महालक्ष्मी आईचा मुकुट, हा तुम्ही कायमस्वरूपी पण वापरू शकता, दिवाळी आणि मार्गशीर्षसाठी सुद्धा वापरू शकता. त्याच पद्धतीनं कोणत्याही देवी देवतांची मूर्ती, आता मी मगाशी लाईव्हला दाखवलेल्या आहेत, देवी देवतांच्या कुठल्याही मूर्ती हव्या असतील तरी तुम्ही नंबरवर संपर्क साधा. मगाचा लाईव्ह बघा. दुसरी गोष्ट, आपलं सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनेल बघा, अखिलेशचं चॅनेल बघा, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटला पिन करेन. सुनेत्राज लाईफस्टाईल आणि अखिलेशचं चॅनेल सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, ही नम्र विनंती तुम्हाला सगळ्यांना. आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जे काही प्रेम केलं, आज सहा वर्ष आपण सगळे एकजूट आहोत. सहा वर्ष आपल्या या जर्नीला झालेले आहेत आणि सहा वर्षात तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर समजून घेतलं. माझ्या चांगल्या वाईट दिवसांमध्ये मला साथ दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांच्या जीवनात माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान कुबेर यांनी भरभराट करावी. कोणाच्याच घरात कशाचीच कमतरता नसावी. आरोग्य संपन्नता, सगळं समृद्धी, ऐश्वर आपल्या सगळ्यांना मिळू दे, हीच महाराजांचरणी आणि माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.